मला पेपरला नेलं तरी कॉपी दिली तरी मी लिहित नव्हतो.
हां.
नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत.
फक्त हं.
तीनदा इंदापूरला गेलो पेपर द्यायला तरी नाही नाही म्हणलं हे नादच करायचा आहे.
हां. हां. हां.
आमच्याकडं बारकी बारकी खोंड नव्हती, आम्ही दुसऱ्याच्या खोंडा मागं म्हणलं आपलं स्वतःहून एखादं तयार करायचं म्हणलं.
हां.
नुसतं त्याच्या क कडून हिंडलो ना तरी म्हणायचे काय पोरगं येडा आहे, असं आहे तसं आहे म्हणायचे.
हां. हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आला आपण आहोत इंदापूर तालुक्यातील सराफवाडीमध्ये. तर ह्या अ, तरुण शेतकऱ्याने हा अ, नाव काय ठेवलंय?
सोन्या.
सोन्या हा अ, बैलांचे संगोपन केलं आहे. तर ह्यांची संपूर्ण माहिती आपण या अ, आपल्या चॅनलचं नाव आहे खिल्लार प्रेमी शेतकरी म्हणून असा चॅनल आहे. आपल्या ह्या चॅनलला कोणी स- अ, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ह्यांची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया, अ, कोणतं गाव?
नमस्कार. सराफवाडी.
सराफवाडी.
हम्म.
अ, शिक्षण काय झाले?
दहावी.
दहावी झाली का?
हां.
द- दहावी झाल्यानंतर हाच नाद केला का?
हाच नाद केला आहे.
अ, पहिले वल्लपराजक होते का काय पहिल्या?
हो होते.
पहिले काय होते काय?
पहिली दोन बैल होते शेतीसाठी.
प- पहिले दोन बैल होते शेतीसाठी का?
हां, शेतीसाठी.
बरं, हे हा आता कधी घेतलेला आहे?
हा आपल्या घरच्या गाईचा तयार झालेला.
घरच्या गायचा आहे का?
हां.
अ, किती वर्षाचा आता?
आता ही एकोणीस महिन्याचा आहे.
एकोणीस महिने म्हणजे दोन वर्ष झालेत.
हां, दोन वर्ष झाली.
बरं, आता ह्याचं नाव काय ठेवलंय म्हणला?
सोन्या.
सोने का?
हां.
ह्याला प्रदर्शनाला वगैरे कुठे नेलता का?
हो, नेलता इंदापूरला.
कुठं? इंदापूरला का?
हां.
तिथं काय नंबर वगैरे बसलाय का?
इंदापूरला दुसरा नंबर, दोन नंबर दिला.
दोन नंबर दिलाय का?
हां.
आता ह्याचं अं, किती अं, घरचंच गायचं आहे म्हणतोय, ह्याचं संगोपन कसं केलं आता तू?
हां. संगोपन ह्याला लहानपणापासून सांभाळलं आणि ते त्याचं वेळेच्या वेळेस खया हे त्याची योग्य काळजी घेतली त्याची.
हम्म, हम्म. हां. खुराकामध्ये काय काय होतं तुला?
खुराकामध्ये त्याला मक्याचा भरडा, खपरी पेंड, पुन्हा आपली भुसा, पुन्हा गव्हाचा पीठ, ते असं देतोय त्याला.
हां हां. भुसा. हम्म, हम्म. आता हे कुठला अं, खिल्लार येते?
हे कोसा खिलार.
कोसा खिल्लार का?
हां.
कोसा खिल्लार कसा ओळखायचा आता म्हणजे?
कोसा खिलार म्हणजे तोंड,
हां
नाकपुडी मोठ अशी बारीक, कान बारीक, शिंगाचा आकार, त्याचं शरीरपणा, कलर, पाय.
हां हां हां. हा अं, कोणत्यामध्ये मोडतो आता हा?
कोसा खिलार.
कोसा खिल्लार का?
हां.
बर, आता हे जे ब्रिडिंगला चालू आहे, ब्रिडिंगला काय रेट ठेवलाय?
हो, ब्रिडिंगला ब्रिडिंगला दीड हजार रुपये रेट ठेवला आहे.
दीड हजार रुपये का?
हां.
ह्याची पडणारी वासरं वगैरे कशासाठी चालतात काय? रेसिंग वगैरे चालतात का?
हा, ह्याची हो, रेसिंगसाठी चालत्यात.
हां.
हे जी रेसिंगसाठी ह्याची पायदा जरा जास्त मागणी चालू आहे.
बर, आता ह्याची रेसिंगसाठी मागणी झाली म्हणतोय का?
हां. हो, रेसिंगसाठी मागणी चालू झाली.
कितीला चालते मागणी रेसिंगसाठी ह्याची?
ह्याची मागणी आता रेसिंगसाठी एक लाख तीस हजार रुपयाला मागितला होता.
हां. एक लाख.
तीस हजार.
बर, दिला नाही, फक्त ब्रिडिंगसाठी ठेवलाय.
नाही दिला.
ह्याची वासरं ह्याला चालत असतील रेसिंगसाठी पण.
ब्रिडिंगसाठी ठेवला. हो, रेसिंगसाठी चालतात.
आता कुठं पडलेले वगैरे आहेत का कॉन्टॅक्टमध्ये?
नाही अजून.
नाही.
हां.
तर मामा ही अं, तुमच्यापाशी प- घरच्याच बैलाचा म्हणला तुम्ही.
घरच्या गायचा आहे.
हां, ह्याचं संगोपन कसं केलं तुम्ही आता?
सं संगोपन काय घरच्या वैरण, पेंड, खपरी पेंड.
हम्म. हम्म. म्हणजे हे अं, पहिले तुमच्याकडे होत्या म्हणताय का अं, तुम्ही तुम्हीच यायला ना?
हो, होती की पहिले पहिले होती ना माझ्याकडे दोन बैल शेतीसाठी होती.
हां, शेतीसाठी होती का?
हां,
म्हणजे हे खास ब्रिडिंगसाठी ठेवलंय म्हणायचं.
ब्रेड ब्रेडिंगसाठी ठेवला.
होय. कुठल्या ओळीची पैदास आहे आता ही?
हे तेजस शिंदे यांनी एक कर्नाटकवरून बैल आणला होता, त्याच्यापासून त्याच्यापासून झालेली पैदास आहे.
हम्म. हम्म. त्याच्यापासून झालेली पाहिजे म्हणजे घरच्या गायला तुम्ही त्या बैलाकडनं भरवलेले होते.
भरलेला हम्म.
होय. आता हे किती वर्षाचं आहे म्हणला?
एकोणीस महिन्याचा आहे.
एकोणीस महिने आहे का?
हम्म.
अं, कधीपासून चालू केलं ब्रिडिंगसाठी?
ब्रेडिंगला चार महिने झालं चालू केला आहे. तिशे गाया झाल्या लावायच्या.
आत्ता. होय.
हा, चार महिने.
वासरे एक नंबर पडतील म्हणायचं.
वासरं एक नंबर. अजून वासरं जलमली नाही ती.
हां.
गाया गाभण आहे त्या, एक बी गाय फेल झाली नाही अजून.
एक बी काय फेल झाली नाही.
हा, फेल झाली नाही.
बर.
आणि माणसं म्हणजे लोकांची मागणी पण आहे.
हम्म.
शेपटाला टाचलांडा आहे, शिवाय शेवटी ही मुखपट्टा असल्यासारखं तोंडाला आहे.
हम्म. हां.
शिंग काळे आहे, ती नागपुडी काळे आहे.
हां.
म्हणजे शरीराला चौकोन सारखा आहे.
शरीर बर. आता ह्याचं अं, आजार वगैरे कोणते होतेत का ह्याला काय?
आजार आजपतूर तर काय झालेला नाही, आत्तापर्यंत काय झालेलं नाही.
हां, आतापर्यंत काय नाही झालं. हां. फक्त ब्रिडिंगसाठी चालू आहे म्हणायचं.
संभ ब्रेडिंगसाठी चालू आहे.
काय रेट ठेवलाय म्हणला?
दीड हजार रुपये आहे.
होय.
मग बाहेर जायचं असलं तर दीड हजार, गावात असलं तर गावातल्या गावात हजार रुपये घेतो.
बर. वासरेची रेसिंग पल्लेली रेसिंगसाठी पडते ती म्हणायचं.
पडते ते रेशनिंग.
आणि ह्याला अं, मागणी झाली म्हणते भैया.
मागणी झालेली आहे.
कितीला झाली ती मागणी?
दीड लाखाला मागणी झालती, पण त्यावेळेस बारीक होता, दिला नाही.
हां. हां. आता पण अं, बाकीचे शेतकरी जर्शीचा नाद करते ती, पण तुम्ही बैलाचा ही कसा नाद केला?
हा हा. बैलाचा नाद मला म्हणजे पहिल्यापासून बैलाचा, लहानपणापासून बैलाचा नाद आहे.
हां, म्हणजे वल्लाकडे होते पहिले.
जसं सात हां वल्लाकड होते, सातवी आठवी नववी असल्यापासून बैलाचा नाद आहे, म्हणून आपले सांभाळले ते बैल.
हम्म. हम्म. आता किती आहे तुमच्याकडं?
दोन आहे ते, एक सात महिन्याचा आहे, एक एकोणीस महिन्याचा आहे.
हां.
घरच्याच गायचे दोन्ही पण आहे ते.
होय.
हम्म.
पण आता ह्याचं उत्पन्न बी नाही एवढं, जर्शी जसं उत्पन्न राहतं तसं एवढं उत्पन्न बी नाही.
उत्पन्न नसलं तरी छंद आहे ना, छंद नाद आहे ना,
हां. म्हणजे एक अं, नाद म्हणून केला जातो हा.
नाद म्हणून केलेलं जातं.
हां. आता जर्शीच बघताय तुम्ही, ब- जर्शीच्या मु- गोटे वगैरे भरपूर असतात.
हां, भरपूर आहेत गोटे बी, आमच्याकडे बी गाय येत आहे, पण आपल्याला नाद आहे पहिल्यापासून म्हणल्यावर आपले सांभाळलेले रे.
हां. पण तुम्ही जर्सी. हां. हम्म. ठीक आहे.
वैशिष्ट्य काय, कानाला बारीक आहे, शिंगाला काळा कुळकुळीत आहे, एकसारखी शिंगा आहेत, तोंडाला मुखपट्टा आहे, नक्या काळ्या आहेत त्या, माग शिफ्टाला टाचलांडा आहे, चौकाला भरपूर म्हणजे चौक उतारता नाही काय नाही, चौक आला शाप आहे सरळ, आदत आहे, आदाताला आदत आहे, वाढ होणार आहे.
हां. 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 दाताला आदत आहे अजून, म्हणजे अजून पुढे याची वाढ होणार. बरं, आता हे तुम्ही एक वर दोन वर्षाचा आहे म्हणला,
हा एकोणीस महिन्याचाच आहे करेक्ट.
एकोणीस महिन्याचा आहे का फक्त? आता याचा खुराकामध्ये काय काय चालू आहे म्हणला?
खुराकामध्ये खपरी, डाळ, मक्याचा भरडा, गव्हाचं म्हणजे कणिक म्हणजे चारतोय कणिक
हां. हम्म. हम्म. बरं. म्हणजे चमक येण्यासाठी काय वेगळं काय वापरलं नाही तुम्ही?
नाही वापरला.
नाही.
आहेच नैसर्गिक सगळं.
हाय आज नैसर्गिक आपलं
नाही
बरं, दाताला कसं आहे म्हणला?
साधं साधारण आदत आहे.
आदतच आहे का?
आदत आहे.
आता अं, मुलगा तर अं, दहावी झालाय म्हणतोय फक्त, पण तुम्ही मुलाला वगैरे काय म्हणलं नाही बा शिक्षण झालंय शिक?
हा दहावी झाले. हा शाळा शिक म्हणलं तर शाळेला शिक शिकायसाठी जा म्हणलं, पण शाळा काय शिकाना, त्याला बैलाचा आणि घोड्याचा नाद लागला, ते बैलन घोड्याच घोडा सांभाळतो.
हं. हां. हां. घोडा. आता घोडा बी सांभाळतोय हा.
हा घोडा
पण तुला भैया काय असं अं, शिक्षण झाल्यानंतर वगैरे नोकरी वगैरे करू वाटली नाही का तुला?
नाही, नोकरी नाही.
हां.
मला पेपरला नेलं तरी कॉपी दिली तरी मी लिहित नव्हतो.
हां.
नाद एकच, फक्त बैलगाडा शर्यत.
फक्त नाद एकच.
हो, शिक्षक म्हणायचं लिही, पण मी नाही.
हां. हं.
तीनदा इंदापूरला गेलो पेपर द्यायला तरी नाही.
हां. हां.
नाही म्हणलं हे नादच करायचा आहे.
हां.
आमच्याकडं बारकी बारकी खोंड नव्हती, आम्ही दुसऱ्याच्या खोंडा मागं. म्हणलं आपलं स्वतःहून एखादं तयार करायचं म्हणलं, म्हणून केलं नाद म्हणून केलं.
हां. म्हणून नाद म्हणून हा केलाय म्हणायचं.
हां
म्हणजे शिक्षणाची काय म्हणजे घरच्यांची ओरड वगैरे आली असेल की बाबा बैलांना मागं जाऊ नको.
हां. वरड म्हणजे काय, एखाद्या बारीला नुसतं त्याच्या क कडून हिंडलो ना तरी म्हणायचे काय पोरगं येडं आहे, असं आहे तसं आहे म्हणायचे.
हां. हां. हां.
पण आपलं ना एक टकोऱ्यात धरलं आपलं दोन बैल सांभाळायची वळू म्हणून.
म्हणजे दुसऱ्याच्या दावणीला बघितलं की वाटायचं आपल्याला.
हां, आपल्या दावणीला असावं ते, आपण पण काहीतरी करावं.
हां. हां.
मोरणं चार चाकीतनं माणूस आपल्याकडं वळून येणारा ह्या वस्तूमुळं येतो.
हां. बर.
हां हा हा नाद केलाय.
म्हणून हा अं, हां. म्हणजे अं, खिल्लारचा नाद लागतो.
हां, खिल्लारचा नाद लागतोच.
हां हां. म्हणजे शिक्षण सोडून तू हा नाद केलाय म्हणाय.
शिक्षण सोडून हे नाद केला.
बैलगाडा शर्यत पुढं बैलगाडा शर्यत टार्गेट आहे म्हणाय तुझं.
हां, टार्गेट आहे.
बर. हायलाच करायची का पैदास का अजून दुसरी पैदास करून बैलगाडा शर्यत करायची?
ह्याचीच पायदास झालेली चांगली वाटली आपण घ्यायची विकत आणि ती मग पळवायची मग.
हां. बर. ह्याच्या फेरा वगैरे कुठं काढलाय का?
काढलाय
काढलाय की.
कुठं काढलाय काय फेरा?
हे जे इथं आपल्या फटीवर नेऊन काढला होता वेळेच्या.
फेरा इथं फाटीवर नेऊन काढलेलं, पाच सहा फेरं झालं तर पळत होता तो.
पाच सहा फेरं काढलं होतं, पण
हां.
हा त्याला पैसा लागतात,
हे झालं, पैसा लागतोय
हां.
आपली परिस्थिती नाजूक आहे.
त्याला, आपली परिस्थिती नाजूक आहे.
हां. म्हणजे परिस्थिती ना.
कोण पुन्हा पायऱ्याला बैल दे म्हणलं तर देत नाही कोण असं.
देत
हां हां.
दहा आणि पंधरा हजार रुपये मग द्यावं लागतात.
हम्म हम्म हम्म. म्हणजे बैलगाड्याच्या क्षेत्रात चालणारा घोडा आहे म्हणाय, बैल आहे
असं आहे ना. हां
बैल आहे.
म्हणायचं. हां.
हा
हां, बैल आहे. हां.
म्हणजे मागणी बी झाली म्हणतोय तो.
हा मागणी झाली,
हो, मागणी झाली.
हां. पण दिला नाही, ब्रिडिंगसाठी
नाही
दिला नाही,
ठेवलाय.
दिलं, ब्रिडिंगसाठी ठेवला.
ब्रिडिंगसाठी ठेवला. काही वळूवाल्यांनी सांगितलं ब्रिडिंगसाठी चालेल वळू, हे पळवू नको म्हणले, कशाला
हां.
पळवू नको म्हणजे.
वाटोळं करतो म्हणून.
हां. म्हणजे पळल्यानंतर बैलाचं वाटोळ होतं म्हणायचं.
वाटोळं.
हा वाटोळं होतं आणि चांगलं पण होतं,
हां. हां. म्हणजे चांगलं बी होत झालं तर चांगलं बी होतं.
हां.
चांगलं बी होतं आणि झालं तर वाटोळं बी होतं.
हां.
गप.
बर बर.
आता किती आहेत म्हणला तुमच्याकडं?
दोन आहेत.
दोन आहेत.
दोन आहेत का? दुसरा किती महिन्याचा आहे तो?
सात महिन्याचा.
सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचा आहे का?
हां.
हम्म.
ह्याचीच पैदास आहे का दुसरी?
नाही नाही, ते मुंबईच्या सचिन पाटील आहे ना,
नाही नाही, दुसरी. मुंबईचे सचिन शेट पाटील आहे ना, त्यांचा मुंबईचा इथं
हां
मुंबईचा बैल आहे तो.
रेसिंगसाठी बैल येत होता, तो बैलाची पैदास आहे.
हां बर.
हां.
आता अं, क- बैल येतो म्हणला खिल्लारमध्ये
केला.
कोसा केला.
कोसा खिल्लार का?
हम्म.
म्हणजे कोसा खिल्लार कसा ओळखायचा म्हणजे आता?
कोसा खिल्लार हे काय, हे काळपट, तोंड काळपट, मानाला काळपट, माग काळपट, मध्ये पांढरा.
हां हम्म. हम्म, हम्म. ब्रीडिंगसाठी हा चांगला का पूर्ण व्हाईट चांगला?
बरोबर. कसं आहे, ह्यो बी चालतोय आणि व्हाईट पण चालतोय.
हम्म. हम्म. आता मागणी जास्त ह्यालाही म्हणायचं.
जास्त ह्याला शर्यतीला नव्वद टक्के ह्याच जातीची पाळणारी बैल आहेत.
हम्म, हम्म.
दहा टक्के जरा पांढरे आहेत.
दहा टक्के पांढरी म्हणजे कोशामधलीच भरपूर शर्यतीला चालतील म्हणा.
हम्म. भरपूर शर्यतीला चालते ते.
हां हां. आता समोर पुढे जाऊन रेसिंगचा नाद आहे म्हणायचं.
हा, ह्याची
हाय हाय रेसिंग.
टार्गेट
पैदास ह्याची पैदास तयार झाली म्हणजे मग बघू.
बरा वाटेल तसा उचलायचा, रेसिंगसाठी करायचा.
हा, उचला करायला.
ठीक आहे,
धन्यवाद.
धन्यवाद.